विषय त्याचप्रमाणे आमचे दुसरे मार्गदर्शक ज्येष्ठ बंधू आमचे सलीमभाई, आमचे सोयरे पठाण साहेब, राजाभाई, सगळे उपस्थित, जम्मूभाई, आमचे आमचे बंधू, ज्येष्ठ बंधू आमचे इनामदार साहेब, या ठिकाणी सगळेच उपस्थित असलेले सगळे तरुण मित्र, या भागात राहणारे सगळे लोक, आमचे नकाते साहेब सगळे या ठिकाणी उपस्थित आले, सगळे तरुण मित्र, वडीलधारी मंडळी. आज या ठिकाणी खूप आनंद होतो की वार्ड क्रमांक आठ आणि पूर्ण गावची जिम्मेदारी असल्यामुळं अख्ख्या गावाची सेवा करता करता एक आठ नंबर वार्डची सुद्धा विशेष सेवा करण्याची संधी या गावाने आम्हाला दिली. आणि मला एक अभिमान आहे की ही भाग नेहमी माझ्या विचाराशी राहिला. म्हणजे ग्रामपंचायत असताना सुद्धा या ठिकाणी माझ्या विचाराचाच नगर ग्रामपंचायत सदस्य होता. म्हणजे त्यावेळेस मला वाटतं मॅडम तुम्ही त्यावेळेस ग्रामपंचायत सदस्य होत्या. त्याच्यानंतर नगर नगरसेवक राजूभाई राहिले, त्याच्यानंतर आता आम्ही आहोत. म्हणजे या ठिकाणी पूर्ण भाग माझ्या विचाराशी होता, परंतु मधल्या काळामध्ये आपल्या भागात सत्ता नव्हती आपल्याकडे, त्यामुळे आपल्याला काम करण्यासाठी एक लिमिटेशन होतं. इच्छा असून सुद्धा या भागाचा बॅकलॉग वाढत गेला. परंतु तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं, तुमच्या सगळ्याच्या प्रेमाखातर, तुमच्या सगळ्याच्या सहकार्यानं आम्हाला पाच वर्ष या केज नगरपालिकेमध्ये काम करण्याची, पूर्ण ताकदीनं सत्तेत राहून काम करण्याची संधी भेटली. आणि त्या संधीचं सोनं करावं, जी पंधरा वर्षापासून जी बॅकलॉग इथं राहिला ती आपण भरून काढावा, या दृष्टिकोनातून आम्ही पूर्ण प्रयत्नशील आहोत. आणि मला अभिमान आहे की साहेब, या भागाचं आठ कुठून सुरू होतं? हाऊसिंग कॉलनीपासून, मधला रस्ता हाऊसिंग कॉलनीचा तिथून सुरू होतो तर चिंचोली फाट्याला संपतो. एवढा मोठा वार्ड आहे. पण आम्ही तिकडून चालू करत असताना अख्खं हाऊसिंग कॉलनी पूर्ण केलं, मोंढ्याचा परिसर पूर्ण केला, हा टिपू सुलतान चौकाच्या पलीकडला परिसर पूर्ण केला, टिपू सुलतान चौक ते माळापर्यंतचा फैजुद्दीनभाईच्या भट्टीपर्यंत रस्ता क्लिअर केला, अलीकड काल काम करीत असताना वसुंधरा शाळेकडला रोड कंप्लीट केला. आज आमचं भाग्य आहे की आम्हाला ही बी रोड पूर्ण करायची संधी भेटली. म्हणजे हा रोड इथून सुरू होऊन सलीमभाईच्या घरापासून खाली त्या चिंचोली रस्त्याला भेटणार आहे. म्हणजे हा बी प्रश्न आता मार्गी लागला. म्हणजे मुख्य रस्ते जे होते आडवे ते जवळपास संपलेले आहेत. आता मधले छोटे छोटे रस्ते आहेत ते नगरपालिका आपल्या पद्धतीनं या वर्षात चार आठ, पुढच्या वर्षात चार आठ करून मला वाटतंय या वर्षी आपण आठ नंबर पूर्णपणे परिपूर्ण रस्ते, नाली आणि लाईट साठी परिपूर्ण होत आहोत. आता उद्याच्या कामामध्ये कामगार नगर सुद्धा परिपूर्ण होत आहे. म्हणजे पूर्ण माळावरचं पाणी टिपू सुलतान चौकात आणि टिपू सुलतान चौकातलं पाणी नदीला, ते बी आपलं काम पूर्ण झालं. आता इथून लोकसेवा हॉटेल पासून टिपू सुलतान चौकापर्यंत ती पाणी नदीला आणि पुढे दोन महिन्याच्या टप्प्यामध्ये कामगार नगरचं पाणी लोकसेवा हॉटेलला आणि इथलं पाणी नदीला. म्हणजे अशा पद्धतीनं ही प्रायोगिक तत्वावर झालेलं काम आहे. आणि ह्या भागामध्ये काम करीत असताना मला अभिमानच आहे की जवळपास एक दहा कोटी जवळपास निधी वार्ड नंबर आठ मध्ये.